Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असं अगदी सोप्या पद्धतीने चिकनची भाजी अगदी झटकेपट 10 मिनिटात कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी मस्त झणझणीत अशी ही चिकनची भाजी होती. कुठलेही जास्त मसाले न वापरता अगदी घरगुती मसाल्यात ही मी केलेली आहे. तर आपण सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतले, त्यासाठी हा मसाला केलेला आहे. कांदा, खोबरं हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. तर इथे मी 1 चमचा तीळ आणि 1 चमचा खसखस घेत आहे. ते छान असं तडतडीत होईपर्यंत आपण ते भाजून घ्यायचे. तडतडायला लागलं की ते आपण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कलर बदलला आहे आणि तीळही आपले छान असे तडतडलेत, ते काढून घ्यायचेत. आता त्याच कढईत मी खोबरंही परतून घेते. इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता गुलाबीसं रंगावर झाले, आपण ते काढून घेऊयात आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे चिकनची. अगदीच जेवढं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने चिकनची भाजी किंवा मटनची भाजी करता ती अगदी चविष्ट होते. अगदीच तुम्ही जर खूप मसाले टाकता तर त्या ओरिजिनल जी चव असते चिकन मटनची ती निघून जाते. तिथे मी 4-5 बेडगी मिरची घेतली आहे आणि तीही कांद्याबरोबर छान भाजून घ्यायची. तर आपला कांदा छान असा लालसर झाला आहे, काढून घेऊयात आपण. आता हे सर्व थंड होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत आपण चिकन शिजायला घालूयात. इथे मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतले आणि कांदा असा बारीक आडवा चिरून घेतलेला आहे. तर आपण फोडणीसाठी कांदा घालून घेऊयात. कांदा आपला फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित. त्यातला थोडासा कच्चापणा गेला की आपण त्यात चिकन घालून घेऊयात. चिकन मी स्वच्छ धुवून घेतलंय. आता आपण ह्यात चिकन घालून घेऊ. चिकन सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. एक अर्धा मिनिटभर व्यवस्थित परतल्यावर चिकनची टेस्ट अजूनच वाढते. तर ह्यामध्ये आता आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूयात. भरपूर अशी हळद. हळद शिजतानाच व्यवस्थित घातल्यावर मटणाची चिकनची चव अधिकच वाढते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता हे सर्व व्यवस्थित आपण परतून घेऊया एक अर्धा मिनिट. चिकनचं असं पूर्ण हळद मीठ चिकनला लागली पाहिजे, त्या पद्धतीने ते व्यवस्थित असं परतून घ्यायचंय.
छान असं परतून घेऊयात, म्हणजे त्यातला जो काही वशाळा वगैरे वास असतो तो निघून जातो हळदीने. छान असं परतून झाल्यावर आपण त्यात आपल्याला जेवढं पाणी हवं ते घालून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपण 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. चिकन असंही पातेल्यात व्यवस्थित शिजतं, पण झटकेपट होते कुकरमध्ये शिजवलं. इथे मी खोबरं बारीक करून घेतले. आता त्यात कोथिंबीर घालून घ्यायचं आहे, तीळ खसखस भाजून घेतलेलं आणि कांदा, ते सर्व असं फाईन पेस्ट होईपर्यंत बारीक करायचं आहे मिक्सरला. पाहू शकता मस्त अशी बारीक पेस्ट झाली. आता त्याच कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे आणि हा सर्व मसाला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही जेवढा मसाला भाजता तेवढं आपल्या भाजीची चव वाढते. तर मी हा सर्व मसाला वापरणार नाही, कारण की मला थोडासाच रस्सा करायचा आहे, त्यामुळे मी रश्शापुरतंच वाटण ह्यात भाजून घेणार आहे. आता ह्यामध्ये आपण आपल्याला जे मसाले घालायचे ते घालून घ्यायचे. एक्स्ट्राचे कुठलेच मसाले वापरलेले नाही आहेत, जे आपले घरगुती मसाले तेवढेच घातलेले आहेत. एक चमचा हळद, एक चमचा आपली बेडगी मिरचीचा लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला 1.5 चमचा, हे सर्व घालून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे व्यवस्थित. तेल सुटेपर्यंत मसाला परतला की भाजीला छान असं तरीही येते. जेवढं तुम्हाला परतता येईल तेवढा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. इथे पाहू शकता मसाल्याचा पूर्णपणे कलर बदललेला आहे. खमंग वास सुटेपर्यंत हा एकसारखा हा सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. तर तोपर्यंत आपण चिकन शिजले का नाही ते पाहूयात. ते इथे मी 2 भागात चिकन केले. ह्या पातेल्यात ठेवलं मी त्याचा रस्सा करणार आहे आणि ह्याचा मी सुक्कं करणार आहे. ते इथे आपला मसालाही परतून झाला आहे. तुम्ही पाहू शकता कलर पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण कढई बाजूला घेऊन तिथे पातेलं ठेवूया आणि त्यामध्ये हा मसाला घालून घेऊयात. आपल्याला जेवढा घट्ट पातळ हवा, जेवढा रस्सा हवा त्यानुसार हा मसाला घालून घ्यायचा आहे.
आता ह्यात कुठल्याच मसाल्याची गरज नाही. आता एक साईडला मी त्याच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले. मसाला सगळा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आता गरम झालेलं पाणी ह्यात घालूयात, म्हणजे आपल्या मटणाला छान अशी तरी सुटते चिकनला. हे पहा, रस्सा अगदीच पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. खूप घट्ट जर रस्सा केला तर तो भाकरीबरोबर खाता येत नाही, त्यामुळे थोडासा पातळसरच मी केला आहे. तर त्याला उकळी फुटून द्यायची. थोडंसं मी मीठ घालते कारण की शिजताना आपण घातलेलं होतं. इथं पाहू शकता भाजीला छान अशी तरी आलेली आहे आणि थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घेते. पाहू शकता मस्त अशी आपली भाजी चिकनची तयार झाली आहे. भाजीला व्यवस्थित अशी उकळी फुटून द्यायची, तोपर्यंत आपण चिकन फ्राय करून घेऊयात. तर त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे आणि त्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचेत. अगदीच खूप मसालेदार चिकन फ्राय छान लागत नाही, कमी मसाल्यात खूप छान लागते. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, वरनं थोडीशी कोथिंबीर. आता हे तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं लसूण खूपही जास्त घालायचं नाही, नाही तर तिखट होतं आपलं चिकन. आणि जो आपण परतलेला मसाला होता त्यातला अगदी थोडासा मसाला मी ह्यात फ्राय करणार आहे. तुम्ही पाहू शकता मी खूप कमी मसाला घेतला. तुम्ही जेवढा कमी मसाला चिकन फ्राय करता तेवढं ते छान लागतं. आणि हे आपण जे चिकन काढून घेतलं होतं ते घालून घेऊयात त्या मसाल्यात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते सर्व मसाला चिकनला छान असा लागला जाईल. थोडंसं हलक्या हातानेच करायचं, कारण की चिकन जर खूप शिजलं असेल तर त्याचे तुकडे होतात, गाळ होतो त्याचा. कलर पाहू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. तर ह्यावरती आपण मी थोडासा चिकन मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ, आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपण एक 5 मिनटं झाकण ठेवायचं मंद आचेवरती, म्हणजे आतपर्यंत चिकनला मसाला आपला लागला जाईल. एक 5 मिनिटानंतर आपण पाहूयात. तर पाहू शकता चिकनला सर्व साईडने असं तेल सुटलेलं आहे. चिकन आपलं तयार आहे खाण्यासाठी. तर एकदा परत मिक्स करून घेऊयात. कमी मसाल्यात खूप छान हे चिकन फ्राय लागतं, एकदा नक्की करून पहा. त्यावरतून आपण कोथिंबीर घालून घेऊयात आणि आपलं चिकन रस्सा आणि चिकन फ्राय तयार आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.